राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा आज नगर शहरामध्ये दाखल झाल्यानंतर डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीने यात्रेचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले शिवस्वराज्य यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील खासदार अमोल कोल्हे खासदार निलेश लंके माजी आमदार ददाभाऊ कळमकर अंकुश काकडे डॉक्टर अनिल आठरे शौकत तांबोळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते डॉक्टर अनिल आठरे मित्रमंडळाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले यावेळी डॉक्टर अनिल आठरे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील खासदार खासदार कोल्हे निलेश अंकुश काकडे यांचा यात्रा नगर शहरात येणार असून या यात्रेत नगरकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केले होते या आवाहनानंतर शिवस्वराज्य यात्रा नगर शहरात दाखल झाल्यानंतर नगरकरांनी उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत केलं आहे यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नगरकर उपस्थित होते आज इथं शिवशक्ती जो मोर्चा आहे त्याचं आज नगरमध्ये पदार्पण झालेलं आहे आणि हे नगर जिल्ह्याचा पूर्ण दौरा करणार आहेत याचा मुख्य उद्देश आहे की समाजाला कळायला पाहिजे की आपण आपलं हे जे सरकार आहे सध्याचं जे सरकार आहे युतीचं ते सरकार किती निष्क्रिय आहे आणि कामाच्या बाबतीत आणि लोकांच्या बाबतीत अजिबात त्यांना कळकळलं नाही आणि त्याच्यामध्ये लोकांचे जे हाल होते ह्या हाल निसरण्यापेक्षा हे लोक नुसतं स्वतःचे टिमटिम वाजवण्यामध्येच गु गुंग आहेत हे जेव्हा ल लोकांच्या लक्षात येईल ते त्यांना विधानसभेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच उत्तर देतील इथं नगरमध्ये जी परिस्थिती आहे जे खड्डेमय शहर झालेलं आहे जिथं सरळ एका रस्त्याने चालता येत नाही ऐन सणासुदीच्या वेळेस सगळे ख खड्डे खांदून ठेवलेले आहेत लोकांचे धंदे होत नाहीत लोकांची विक्री होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या लो इथलचे जे नेते आहेत इथलचे जे कारभारी आहेत त्यांनी असा निर्णय कस काय घेतला की जो ज्या याने लोकांचं नुकसान होईल आणि जनतेचं नुकसान होईल आणि त्यांना जे वर्षाचा धंदा जो दोन महिन्यात होत असतो दिवाळी दसऱ्याच्या वेळेस तो पण त्यांना करून देत नाहीत इतकं निगेटिव्ह थिंकिंग कोणच्या पण नेत्याचं नसावं आणि हे आपल्या इथलचे नेते करतायत हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे यात्रा फेजेसमध्ये चालू आहेत पूर्ण महाराष्ट्राला कवर करणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक वि विधानसभेच्या एरियामध्ये जाऊन ते सगळे कार्यकर्त्यांना सगळ्या लोकांना भेटणार आहेत त्यांचे प्रश्न समजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये काय मार्ग निघतो त्यामध्ये आपल्याला का कसं मदत करता येईल या दृष्टीने सर्वजण एकत्र येऊन इकडे एक जा जात आहेत सर्व लोकप्रतिनिधींना भेटत आहेत आणि लोकांचे हाल अपेक्षा कश काय कमी होतात क या कश काय कमी करता येतील या पाठीमागचा याचा उद्देश आहे जी सभा होती त्याच्यामध्ये सर्व लोकांनी नगर शहरातल्या खूप चा चांगला प्रतिसाद दिला आणि मी सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी मी जे आव्हान दिलं होतं त्याला चांगला प्रतिसाद देऊन अतिशय मोठ्या संख्येने लोक हजर राहिले आणि इथं सगळे मोठे नेते आले होते जयंतराव पाटील अमोल अल कोल खासदार अमोल कोल्हे नंतर खासदार निलेश लंके मेहबूब शेख यूथचे अध्यक्ष नंतर का काकडेसाहेब इत्यादी मो पार्टीतले मोठे नेते इथं हजर होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि लोक सगळ्या लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि असंच आम्हाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावे आणि इथून पुढं आपण पॉझिटिव्ह वाटचालीवरती जाऊ आणि हे शहराचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष देऊ उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल बांबरकर नगर